करायचा जीवावर येत असतं. अरे बापाला बघा, तुला अभ्यास करायचा असेल ना मर, तुला गरिबीमध्ये राहायचं असेल तर तू अभ्यास कर- करणार नाही. ज्या बापानं तुझ्यासाठी कष्ट केलेले, त्या बापानं तुझ्यासाठी काहीतरी कष्ट घेतले त्याचा विचार कर. त्या बापाला तुला जर नाही अभ्यास करायचा तुला जीवार येतं. अरे ज्या बापानं तुला स्वतःचा त्याचे स्वतःची अंडर पॅन्ट तो व्यवस्थित घालत नाही, त्याच्या खिशामध्ये कोणच्या व्यवस्थित खुटकी फुटकी पडी कवडी नसते, ती कडवी तुला कवडी नसते तरी सुद्धा तुला कोणी कोणी मागून मागून तुला पैसा देतो. आणि तू म्हणतोस मला अभ्यास मला अभ्यास करायला जीवार येतो. अरे शाळेमध्ये गेल्यानंतर तुला अभ्यास करायला जीवार येतो. तो रात्रंदिवस तो माणसाला किती आजार असो, कोणत्या असतो, ऊन असो, वारा असो, थंडी असो, जी थंडी त्याच्या रक्ताला आकर्षित करते, गोळा करते, मुंग्या पाया हाता पायाला मुंग्या येतात. तो ऊन एवढं मोठं ऊन, तो ऊन ते तळ सुद्धा ते आठवत असते, ते ऊन तो डोक्यावर घेतो. आणि तू म्हणतोस मला अभ्यास करायला जेवत नाही. अरे बाप जो घेऊ शकला नाही तो बाप तुला तुला घ्यायचा आहे, काही मोठं बनायचं आहे. तू म्हणतोस असंच हिंड, तुला हिंड असं काही फरक फरक पडणार नाही तुला. तुला जर काही जर मोठा बनायचं असेल तर मर तसं, कारण की तुला जर मोठा बनायचं असेल ना तुला शिकावं लागेल. तुला जर काहीतरी करायचं असेल ना शिकावं लागेल. आई वडिलांनी तुला फक्त बास तुम्हाला सांगतो मी, मित्र तत्र कोणची कोणच्या या दुनियामध्ये कोणीच नाही आहे. या दुनियामध्ये सगळे म्हणतील मी तुझ्यासाठी कामं येईन, मी तुला करीन, तुझ्यासाठी मी काहीतरी करीन. तो म्हणतो मी माझ्यासाठी काही करीन, पण कोणी कोणाला कामं येत नाही. फक्त जर वडील एकच एकच मित्र तुझा असेल ना की वडील आहे तुझे, कारण की वडीलच असा चीज आहे की तुझ्यासाठी प्राण सुद्धा देऊ शकते आहे. अरे विचार कर, लहानपणीच्या तुला बोटाला बोट धरून मोठा केलं, तुला लहानच्या तुझ्या पोटाला खिणगी भरण्यासाठी दररोज कामावर जातो. तू म्हणत नाही का मला येत नाही, फक्त बास तुझी पोटाची खळकणी भरण्यासाठी, तुझी भूक मिटवण्यासाठी तो दररोज त्या याच्यावर जात असतो, कामाला जात असतो. आणि तू म्हणतो मला अभ्यास करायला लागत नाही. अरे अभ्यास करशील, ज्या बापानं ज्या बापानं सगळं डोकं सगळं आयुष्य तुझ्या डोक्यावर घेतलं, तुझ्या डोक्यावर लहानच्या मोठं केलं, तुझ्यासाठी काहीतरी केलं, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे लिंबाचा पाला असतो. लिंबाचा पावला ज्या सावलीमध्ये माणूस बसतो ना, त्या बापाच्या सावलीमध्ये असल्यानंतर सर्व दुःख निवारण करत असतात. मी ऐकलेलं आहे की बाप असल्यानंतर लेवकाला काटा देखील घुसू देत नाही बाप असे. आणि तू म्हणतो अभ्यास करत नाही. अरे त्याच्या स्वप्नाचं बघ, त्याने तुझ्यासाठी किती स्वप्न बघितलेलं आहे, त्याने तुझ्यासाठी किती स्वप्न बघितलेले स्वप्न बघितलेले आहे. तुला ते स्वप्न पूर्ण करायचं आहे. मला सांगा तुम्ही कोणा वडिलाचे कोणा कोणाचे तुम्ही स्वप्न पूर्ण करायचे? लाज वाटायला पाहिजे ना आपल्याला. तुम्हाला राग जर माझ्या जर विचारांवर राग येत ना बिंदास उद्या, कारण त्या बापानं एवढं डोक्यावरचं ऊन घेतलं, ऊन वाडा कडक असो, पाऊस असो, कोणत्या गोष्टी विचार केला नाही, कोणची टायमिंग असो, पण तरी सुद्धा त्या माणसानं तुझ्या पोटाची खगणी भरण्यासाठी तुझ्यासाठी काम केलेलं आहे. त्या माणसाला बघितलं नाही, अरे बाबा दे पैसा दे, एखाद्या वेळेस जर एखाद्या वेळेस त्याला स्वतःची बन्याल बघ, तिच्या त्याची फाटकी बन्याल, ती अंडरपॅन्ट सुद्धा तुझ्या वडिलाची फाटकी आहे, तरी तुला शाळेत जाण्यासाठी तो चांगले बुट, चांगले कपडे चांगले देतो आणि तुला शाळेत जायला तुला अभ्यास करायला लाज वाटते? अरे ते आई वडिला आहे आणि वडिलाकडे जाय, तुला कळेन ते आई वडिलाची. मी तर म्हणतो ज्या माणसानं जर तुम्हाला सांगतो मोटिवेशनची गरजच नाही, ज्या माणसानं वडिलाकडे बघितलं ना, त्याच्या दुःखाकडे बघितलं, त्याच्या कामाकडे बघितलं ना, तर मी तर म्हणतो दुसऱ्या मोटिवेशनची गरज नाही. त्या बापानं तुझ्यासाठी जे फाटकी फुटली तू भीक मागतो, तुला जर काही देण्यासाठी तुझ्याकडे भीक मागतो, एखाद्याकडे जातो, दे बापा त्याच्या खिशामध्ये फुटकी कवडी राहत नाही, तरी सुद्धा तो तुमच्याकडे तुला पक्ष तुला ज्यावेळेस पैसे लागतील तो हजर करतो, म्हणजे करतो, हजर करतो, त्याच्या पाय पडतो, कामासाठी शाळेसाठी लागत आहे, शाळेच्या नाव करून तो पैसा घेतो आणि तुझ्यासाठी मन नाही लागत तुझा, तुला झोप येते.
लागत आहे त्या बाबा मला
अरे कशी झोप येते? जर ज्या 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 विद्यार्थ्यांना ज्या माझा हा व्हिडिओ बघत आहे त्याला सांगतो, तो तुमच्या हातात तो मोबाईल आहे ना, तो मोबाईल सुद्धा तुझ्या पैशाच्या घामाच्या रक्ताचा पैसा आहे, म्हणून त्या घामाचा कष्टाचा पैसा तुझ्या बापाच्या मोबाईलचा तो पाहू राहिला, तो रक्ताचा पैसा आहे. हा जो माझा व्हिडिओ जो बघत आहे तो तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये उभ्या आयुष्यामध्ये साथ देत असेल ना, ते फक्त वडील. जर वडिलाचा विचार जर इतिहास जर वाचायला गेलं तर असं भरपूर असा मोठा व्हिडिओ होऊ शकतो आपला. म्हणून बाप असा एक चीज आहे, बाप हा सर्व काही मित्र आहे, मित्र इकडे सोडा, संघ सोडा, कोणी कोणा टायमावर कोणी कामं येत नाही. तो म्हणतो मी या कामावर येईन, तो म्हणतो मी कामा येईन तुला, अरे मी असं तू काय टेन्शन घेतो, हे सगळं खोटं आहे. ह्या दुनियातला तुझ्या तुझ्यासाठी मरणारा फक्त बाप आहे. तुझ्यासाठी एक तू तोच काही करू शकतो, तोच काही करू शकतो. ज्या बापानं तुला लहानच्या मोठं केलं आणि तुला तू शाळेमध्ये टाकलं, तुला नको नको त्या गोष्टी केल्या, नको त्या गोष्टी करून मोठे मोठे काम केलं, आणि तू म्हणतो मला अभ्यास करायला जीवावर येतो, अभ्यास करत होता. जर तू खरंच आज निर्णय घे, हा व्हिडिओ बघून माझा निर्णय घे, आणि कोण कोण माझं हे स्वप्न पूर्ण करणार आहे, बापाचं स्वप्न करणार आहे. बापाला कोणता बाप असा नाही की त्याला वाटतं का माझा मुलगा माझ्यापरता छोटं राहो. त्या बापाला वाटत असतं की तो मुलगा माझ्यापरता मोठा बनव. तू एक विचार कर, लाज वाटू दे. जर तू विचार कर ज्या बापानं आपल्याला कोणत्या मोठ्या गोष्टी घेण्याच्या अवकात नव्हती आपल्या बापाची, त्या वस्तू तुला घेऊन द्यायच्या बापाला. तू वडला पडता मोठा बन, वडिलाचे स्वप्न पूर्ण कर. जर तू स्वप्न करणार आहे तुला झोप येते, आळस येते. कोणी काय म्हणतो अभ्यासानंतर मी शाळेत गेल्यानंतर मला झोप येते, जेवल्यानंतर मला झोप येते, संध्याकाळी लवकर झोपतो, सकाळी लवकर उठतो, सकाळी सुद्धा लय लेट उठतो, मग अभ्यास कधी करशान तो? फक्त शाळामध्ये टाइमपास नाहीये. कारण मित्रांनो, गेलेली वेळ, सुटलेला बाण, गेलेला प्राण कधी परत येत नाही. म्हणून वेळेची संधी आज सध्याला आहे. आणि बापाचा जरा विचार बघा. तुम्हाला एक कहाणी सांगणार आहे. दोन मी दोन दोन मुलं असतात आणि ते मुलं दोन मुलं असतात, एक लहान छोटा मुलगा एकदम चांगला असतो आणि छोटा मुलगा चांगला असताना जर तो छोटा छोट्या वैयक्तिक त्याच्या कामासाठी तो जेवढं त्याला शिक्षणासाठी पैसे लागतो स्वतः तितकं तितक्या पुरतं काम तो करत असतो. काम करून त्याचं शिक्षण पूर्ण करत असतो, काम करून तो शिक्षण पूर्ण करत असतो. आणि मोठा मुलगा फक्त बास मोबाईल घेऊन पाहत असतो, मोबाईल घेऊन बास मोबाईलवरतीच पाहणं आणि मोबाईलमध्ये चिटकून राहिलेला असतो. पण मोबाईलमध्ये फक्त बास मोबाईल पाहायचं आणि मोठं स्वप्न बघत आहे. मोबाईल पाहतो आणि मोठं स्वप्न बघतो, मोबाईल पाहतो आणि मोठं स्वप्न बघतो.
अरे मोठं स्वप्न बघल्यानंतर एका वेळेस झाला, बापाने सांगितलं, एक मित्राकडून फोन आला, मित्राकडून फोन आल्यानंतर बघितलं, चाल यार म्हणे यार मित्राला जो मोठा आहे तो काम का बिन कामाचा होता तो, त्याला फोन आला की यार आपल्या एका पार्टीमध्ये जायचं. पार्टीमध्ये जाता जाता त्याला वाटेमधून पार्टीला जाण्यासाठी त्याला बापाकडून पैसे घेतलेले होते. आई वडिलाला विचारलं त्यानं, मी आता आज पार्टीला चाललो, आणि आई वडिलाकडून पैसे घेण्यासाठी पैसे, आई म्हणायला लागली तुझ्या वडिलाकडे जाण्या, वडिलाकडे पैसे घे आणि तुला त्यावेळेस पैसे वगैरे मिळतील. त्यावेळेस वडिलाकडे गेला, पैसा मागला, मला पार्टीला जायचं पप्पा मला पैसे द्या, पैसे द्या. फक्त बापाचा एकच शब्द त्याच्या कानावर माहिती आहे का, बेटा हा तताड्याचा ऊन आहे, लय खूप ऊन आहे, मे जूनचं ऊन आहे, हे तुला लय लागतील. त्या बापानं त्याच्या डोक्यावरला जे हा रुमाल असतो असा रुमाल, त्या ऊन माझ्या बाळाला लागेल म्हणून तो रुमाल त्याच्या डोक्यावर ठेवतो, बाळा तुला ऊन ऊन लागन. ज्यावेळेस त्या मोठ्या मुलांना विचार केला, अरे बाप माझा स्वतः उन्हामध्ये घामोळा झालेला आहे, अतिशय अवतार अलग झालेला आहे, पूर्ण अंग ओलं चिंब झालेलं आहे माझ्या माझ्या घामानं. आणि ते घाम बघून त्या मुलाला असं वाटतं की या राबू खरंच बदल्या पाहिजे. तिथंच तो इमोशन होतो, तिथंच तो परत जातो. परत आल्यानंतर तुम्हाला सांगतोय, परत आल्यानंतर तो तिथूनच ते पाटील न जाता परत येतो. आणि त्यावेळेस त्यानं ठरवलेलं असतं की मी आज ह्याच्या आयुष्यामध्ये मी तीन गोल करीन आणि तीन गोल सहा महिन्यांनी पूर्ण करीन. ही जिम्मेदारी जो बाप उन्हातानामध्ये काम करतो ती जिम्मेदारी माझ्या डोक्यावर घेईन आणि सर्व मी पैसे वगैरे कमीन, तीन गोल मी पूर्ण करीन. नक्की सहा महिन्यानंतर तो मुलगा, मी तुम्हाला नाव सांगल्यानंतर सहा महिन्यानंतर तुम्हाला सांगणार आहे तो मुलगा खरंच गोल पूर्ण करतो की नाही निवड. तुम्हाला सुद्धा अशीच आई वडिलाचं जे आपण जर खांदाला खांदा आपल्या त्याच्या त्याचे पायातले बूट जर आपल्याला येत असेल ना तर आपण ती सगळी जिम्मेदारी डोक्यावर घ्या, आई वडिलाचा विचार करा, आई वडिलाचं स्वप्न करा. कोण कोण आई वडिला स्वप्न करणारे मला कमेंटद्वारे सांगा, कोण कोण याच्या स्वप्नाला स्वप्न करणारा माझ्या माहिती सांगा, कोण कोण माझ्या या व्हिडिओला आवडला. नक्कीच जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य.